नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माईरत्न अलका एकच विचार. मी आज एक भारूड म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. सोनानी सुईनी रेशमना दोरा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. सासरवणाले वाले काय सांगू बाई, सासरवणाले वाले काय सांगू बाई, सांगितल्या त्यासले मुंबई गई, सांगितल्या त्यासले मुंबई गई. आणि सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. देरवनाले वाले काय सांगू बाई, देरवनाले वाले काय सांगू बाई, सांगितल्या त्यासले पुणाले गई, सांगितल्या त्यासले पुणाले गई. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. जेटवणाले वाले काय सांगू बाई, जेटवणाले वाले काय सांगू बाई, सांगितल्या त्यासले येतच नाही, सांगितल्या त्यासले येतच नाही. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. जेठानी उनी लेवाले काय सांगू बाई, जेठानी उनी लेवाले काय सांगू बाई, सांगितल्या त्यासले बेटावर गई, सांगितल्या त्यासले जोगेश्वरी गई. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. नननुनी लेवाले काय सांगू बाई, नननुनी लेवाले काय सांगू बाई, सांगितल्या तिसले अमेरिका गई, सांगितल्या तिसले अमेरिका गई. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, जोगीना संगे माले जावान बाबा, जोगीना संगे माले जावान बाबा. पती उन्हाले वाले काय सांगू बाई, पती उन्हाले वाले काय सांगू बाई, सांगितल्या त्यासले तयारी जाई, सांगितल्या त्यासले तयारी जाई. सोनानी सुईनी रेशमना धागा, सोनानी सुईनी रेशमना धागा, पतीना संगे माले जावान बाबा, पतीना संगे माले जावान बाबा. धन्यवाद.